तो हॅलो हाय फ्रेंड्स, कसं काय? मस्त ना? आम्ही तर अगदी मस्त आहोत, तुम्ही पण मस्त असाल. तर ही व्हिडिओ आहे 30 एप्रिल म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशीची. तर आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक हार्दिक मनापासनं शुभेच्छा. तर मी आज जात आहे तुम्हाला पूर्ण माझा शेड्यूल दाखवायला की मी जेव्हा सण येतात तेव्हा माझा शेड्यूल कसा असतो, मी काय काय करते. मी आज पुरणाची नवीन प्रकार पोळीचा केला आहे, पुरणाच्या पोळीचा नवीन प्रकार केला आहे. सॉरी फॉर मिस्टेक, है ना. तर तो तुम्ही अगदी न स्किप करता, व्हिडिओ न स्किप करता पाहाल तर तुमच्या लक्षात येईल की मी यात बारीक बारीक टिप्स पण दिलेल्या आहेत फ्रेंड्स, है ना. तर तुम्ही अगदी पूर्णपणे बघाल. तर हा होता सकाळचा 9 साडेनऊचा वेळ. मी आता केर काढत आहे. केर काढल्यानंतर पोता वगैरे लावेन, पोता लावेन. अरे त्यात तर काय माझ्या ह्याच्यात ती ट्विस्ट आला माहिती आहे स्टोरीमध्ये, की मी जसं स्वयंपाकाला लागली तशातच सिलेंडर संपलं गॅसचं. तर गॅसचं सिलेंडर संपलं तर मग आता काय करायचं, तर स्वयंपाक करता करता आधी सिलेंडर लावलं आणि मग स्वयंपाकाची तयारी सुरू केली. पण त्याआधी मित्रांनो मैत्रिणींनो, मी त्याआधी देवपूजा केली बरं का. देवपूजा केली, देवाच्या देवळावर हे झाडू म्हणजे जे केर वगैरे काढते आहे मी सध्या, ते सगळं झाल्यानंतर तुम्ही देवळाचं माझ्या हालत बघाल, तुम्हालाही असं वाटेल, कारण तिथे विंडो जी ओपन आहे फार धूळ येते, फारच धूळ येते. तर त्या धुळीच्या कारणाने ना मंदिर अगदी असं वाटतं की कधी कधी स्वच्छ केलंच नाही. तर असा झाडू मला आहे ना भिंतीवरून घ्यायची फार वाईट सवय आहे. असं कोण कोण झाडू मारतं बरं भिंतीवरून? जे जे छोटे छोटे स्पायडर्सचे घरं असतात ना, ते लागलेले जाळे आळे घेणं मला फार सवय आहे. तर हे बघा, देवाच्या मंदिरावर आधी किती धूळ होती आणि त्यानंतर मी चकाचक केलं आणि पूजा केली. केर काढला गेला, पोता केला, पण पोत्याची काही व्हिडिओ घेऊ शकली नाही, कारण मी एकटी असते ना. स्वरा तेव्हा खेळत होती, माझी नात. स्वरा म्हणजे माझी नात, माझ्या मुलीची मुलगी. आता आली मी किचनमध्ये, देवपूजा वगैरे झाली, रांगोळी वगैरे काढल्या गेली. आता मी पुरण ठेवते. मी हे सगळं अंदाजे करते आहे बरं का फ्रेंड्स. तर आता मी डाळ घेतली आहे, डाळ अशीच म्हणजे काही एक न टाकता शिजवली आहे. पुरणाची डाळ म्हणजे चण्याची डाळ, ते काही एक न टाकता शिजवली. त्यानंतर थोडीशी शांत बसून थोडा चहा प्याली. चहा प्याली त्यानंतर आता मी हे कणिक मळते. तितक्यात स्वरा आली आणि मला म्हणाली, आजी द्या मी करते. मग तिने मी कणिक मळेस्तोवर तिने थोडं शूट केलं, कारण माझा ट्रायपोड तुटल्या कारणाने मी व्यवस्थित शूट घेऊ नाही शकत आहे फ्रेंड्स, दुसरं काहीच कारण नाही आहे. आणि माझी हिंदीमधून मराठीतली उडी कशी वाटली तुम्हाला? आता मी एका मोठ्या भांड्यात पाणी घेतलं आहे, पाण्यामध्ये ही कणिक मिळवली. तर ही एक टीप आहे तुमच्यासाठी की ही म्हणजे पाणी मी कणिक पाण्यात का ठेवली, तर याचं कारण असं की पाण्यात कणिक ठेवल्या कारणाने पोळी अगदी लुसलुशीत होते, ते पाणी अगदी ऑब्झर्व करून घेते. हे गव्हाचंच पीठ आहे आणि आपल्या गावाकडे की पुरणाच्या पोळीचं पीठ अगदी पुरणाचे गहूच अगदी वेगळे असतात आणि त्याची जी पद्धत असते ती जी वेगळीच असते, ज्या आपण खापरच्या पोळ्या वगैरे आमच्या खानदेशमध्ये बनवतात त्या. तर ह्या आता वेळेस डाळ शिजल्या गेलेली, त्यात मी आता गूळ टाकते आहे. डाळ शिजली, त्यातनं मी पाणी काढलं कटाच्या आमटीसाठी आणि आता मी त्यात गूळ टाकते. एक वाटी डाळ होती चण्याची, तर अर्धा वाटीसारखा गूळ टाकते, कारण आपल्याला आंब्याचा रसही टाकायचा आहे. जोपर्यंत गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत असं ढवळत राहणं. तर ढवळत राहिल्याने, कारण ते कसं आहे ना की ड्राय होऊन जातं पुरण अगदी छान. आणि हे आता सध्या ओलं असल्याकारणाने थोडंसं लुसलुशीत वाटते. बाकी हे आता मी रस टाकत आहे आंब्याचा. 2 चमचे आंब्याचा रस टाकला आहे. आणि चमची म्हणजे बारीक चमची नाही, जी पोहे खातो ती नाही, ही थोडीशी मोठा चमचा आहे. कारण आपण हे जे ढवळतो आहे त्यात चटका लागतो ना गॅसवर, चालू गॅसवर. तर आता मंद आचेवर हे पूर्ण एकजीव होईस्तोवर मी ढवळत राहीन. पाहाल, मला व्यवस्थित शूट पण घेता येत नव्हतं, कारण एका हाताने ढवळायचं, कुकर पकडायचा की काय करायचं समजतच नव्हतं. स्वरा गेली होती बाहेर मंदिरात, कारण मंदिरातसुद्धा फार गर्दी होती. आता मी जात आहे भज्या बनवायसाठी, कांदे भजी बनवते, कारण नैवेद्य दाखवायचा होता. माझ्याकडे पापड संपून गेले होते. पापड कुरडया आम्ही आमच्या खानदेशवरून मागवतो, तर ह्यावेळेस ते संपून गेलेले, तर मी ते काही केलं नाही. फक्त भज्या, आमटी आणि पुरणाच्या पोळ्या, त्याही आंब्याच्या. तर ह्या प्रकारे मी चमचीने भज्या मोडत आहे फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. असं करून बघाल चमचीने, तुम्हालाही मजा येईल. हात न घाण करता सुंदर अशा भज्या मोडतात यातही, पाहू शकता तुम्ही. तर मी बरेचदा करते ह्या प्रकार असा चमचीने, पण ते मला हाताने मोडलेला जास्त आवडतात. तर हे कणिक अर्धा पाऊण तास झाला होता मला. भज्या काय जास्त नव्हत्या बनवायच्या, आमटीला थोडंसं हे केलं, वघार म्हणजे केला. आणि आता ह्या पिठाला असं आपटून आपटून मळायचं बरं का. ही आहे दुसरी टिप्स, है ना. म्हणजे पहिली टिप्स अशी की पाण्यात भिजवून ठेवायचं, दुसरी टिप्स अशी की हे पाण्यातनं काढल्यानंतर अर्ध्या पाऊण तासानंतर पाण्यातनं काढल्यानंतर त्या पिठाला अक्षरशः आपटायचं परातीत. आता हे जायफळ घासत आहे.
तर ते पीठ घासल्या, ते आपटल्यानंतर त्यात थोडंसं तेल टाकायचं आणि पुन्हा आपटायचं आणि एक जीव करून घ्यायचं. ते पीठ इतकं मऊ होतं की कापसासारख्या पोळ्या बनतात आपल्या. आता ह्या पुरणाच्या ह्या पुरणाच्या पुरणामध्ये मी थोडंसं जायफळ आणि वेलची पूड टाकली. माझ्याकडे पुरण घासायचं मशीन नसल्याने, पुरण आपण बनवतो त्याचं मशीन नसल्याकारणाने मी किसणीवरच पुरण माझं घासते. हे पहा, ही माझी किसणी आहे, खोबरं किसतो ती. तर त्या किसणीवरच मी सुंदर अगदी मस्त होतं माझं पुरण हमेशा, एकदम मऊसूत. आणि बघाल आता मी पोळी बनवत आहे. तर मी दोन पुढच्या आपल्या खानदेशी पोळ्या न बनवता सिम्पलशी अशी पोळी बनवत आहे, पण ती बघाल तुम्ही किती टुम्म फुगली आणि पूर्ण काठोकाठ पुरण त्याचं पसरलं आहे. हे मी पुन्हा तुम्हाला दाखवेन. आता ही माझी कटाची आमटी तयार आहे. म्हणजे भज्या, भात, आमटी तयारच होती, रस पण तयार होता. आता यात मी कोथिंबीर टाकली थोडीशी आणि झाकून ठेवलं. सगळंच जेवण अन्न तिथे झाकून दुसऱ्या याच्यावर ठेवलं. आणि आता जाते आहे मी पुरणाच्या पोळ्या बनवायला. तर माझी <clears throat> हिंदीमधून मराठीमधली उडी तुम्हाला कशी वाटली <coughs> कमेंट करून सांगाल जरा प्लीज. तर असं होतं ना की मी हिंदीमध्ये आतापर्यंत व्हिडिओज बनवतच होती, पण तुम्ही तिला बघून जसं इग्नोर करत असाल असं मला वाटत होतं. तर आता मी जरा मराठीत आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये बनवून बघायचा प्रयत्न करत आहे. जर हे तुम्हाला आवडत असेल तर मी हे कंटिन्यू ठेवेल आणि रोज व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन, कारण मी एकटी असल्याकारणाने जमत नाही ना मित्रांनो, असं आहे. आता माझा नैवेद्य तयारच होता माझा. तर मी हे माठाजवळ, ते जे आपण आखाजीचं माठ भरतो त्याजवळ हा नैवेद्य ठेवला. त्यानंतर घर कसं क्लिअर स्वच्छ केलं आहे ते तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर मी थोडंसं स्वराजवळ मस्ती केली. आमच्या स्वराला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, तर मी तिच्याशी थोडीशी मस्ती करत होती. ती तिच्या बॉलला बांधत होती. ज्या चेंडूशी खेळते तो चेंडू फाटला होता आणि त्याला ती बांधत होती. बघा बालिश बुद्धी कशी असते, ती त्याला बांधत आहे. इतकं मला मजा येत होती ना, मी ती पूर्ण व्हिडिओ घेत होती पण ती माझ्याकडे बघतच नव्हती. तर व्हिडिओ कशी वाटली फ्रेंड्स, तुम्ही मला कमेंट करून नक्की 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 सांगाल. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब प्लीज कराल. आणि अशाच अवनव्या टिप्स ट्रिक्स घेऊन मी तुमच्यासमोर शेअर करत राहील आणि तुम्हाला भेट देत राहील. तर फ्रेंड्स, मी माझे जर व्हिडिओ आवडली, काही चूक असेल, काही तुम्हाला कळलं नसेल तर मला कमेंट करून प्लीज विचाराल. ओके. आणि कशी वाटली व्हिडिओ ते नक्की सांगाल, है ना. तर भेटूया अशा नवनव्या व्हिडिओजच्या मार्फते. Okay, till then take care and bye. Namaste.